श्री स्वामी समर्थ. नमस्कार. धार्मिक अध्यापन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला दत्तगुरूंची एक कथा सांगणार आहे. तत्पूर्वी मी दत्त संप्रदायाच्या वतीने श्री दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ परिपूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती आणि समृद्धी लाभो. श्री गुरुदेव दत्त. भारतीय संस्कृतीत जेव्हा आपण गुरु या शब्दाचा विचार करतो तेव्हा सर्वप्रथम स्मरण येतं ते श्री दत्तात्रयांचं. त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अंशातून प्रकटलेले श्री दत्तात्रेय हे ज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांचं अद्वितीय रूप आहे. त्यांचं जीवन म्हणजे आध्यात्मिकतेचे दीपस्तंभ, जो अज्ञानाच्या अंधकारात हरवलेल्या प्रत्येक जीवाला प्रकाश दाखवतो. दत्तात्रेयांनी जगाला शिकवलं की प्रत्येक अनुभव, प्रत्येक व्यक्ती आणि निसर्गातील प्रत्येक घटक हा आपला गुरु असतो. त्यांच्या कथा म्हणजे केवळ चमत्काराची मालिका नाही, त्या आपल्या जीवनाला दिशा देणाऱ्या, अंतर्मनाला स्पर्श करणाऱ्या शिकवणी आहेत. या कथांमधून आपण शिकतो विनम्रता म्हणजे ताकद, सेवा म्हणजे भक्ती आणि सत्य म्हणजेच परमात्मा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या महान गुरूंची एक अद्भुत कथा ऐकणार आहोत, जी कथा आपल्या मनाला शांती देते आणि आत्म्याला जागृत करते. चला तर मग भक्तिभावाने श्री दत्तांची आठवण करूया. श्री गुरुदेव दत्त. कथेचं नाव आहे जसा भाव तसे फळ. गाणगापुरात पर्वतेश्वर नावाचा एक शेतकरी होता. त्याचा एक नेम होता. श्री गुरु संगमावर स्नानासाठी निघाले की वाटेत आपल्या शेतात उभं राहायचा व श्रीगुरूंना नमस्कार करायचा. एके दिवशी श्रीगुरूंनी त्याला विचारले, तू इतके कष्ट घेतोस, तुझी काय इच्छा आहे? शेतकरी म्हणाला, गुरुदेवांनी माझ्या शेताकडे कृपादृष्टीने पाहावे, शेत चांगले पिकावे. श्री गुरु म्हणाले, शेतात काय पेरले आहे? शेतकरी म्हणाला, ज्वारी पेरली आहे, पीक चांगले आहे, कणसे भरायला लागली आहेत, आपली कृपा असावी. मग श्री गुरु म्हणाले, तुझा विश्वास असेल तर एक काम कर, मी संगमावर स्नान करून येतो, तोपर्यंत सर्व पीक चार बोटे खाली ठेवून कापून टाक. शेतकऱ्याने पीक कापण्याचा निश्चय केला. आपल्या धन्याकडे गेला.
गेल्या वर्षापेक्षा आपण दुप्पट खंड देऊ असे सांगून पीक कापायला सुरुवात केली. शेतकऱ्याची बायको मुले रडू लागली, पण शेतकऱ्याने त्याकडे लक्षच दिले नाही. सारे पीक कापून टाकले. मग तो संगमावर गेला. श्रीगुरूंना शेतावर घेऊन आला व म्हणाला, गुरुदेव, आपल्या आज्ञेप्रमाणे सारे पीक कापले. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, अरे तू उगाच शेत कापले, मी थट्टेने म्हणालो होतो. शेतकरी म्हणाला, माझा आपल्यावर विश्वास आहे, मी आपली आज्ञा पाळली. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, जसा तुझा भाव तसे तुला फळ मिळेल. मग श्री गुरुदेव मठात आले. काही दिवसांनी प्रचंड वादळ झाले. मुसळधार पाऊस पडला. गावातील सर्व पिके बुडाली. पर्वतेश्वराच्या शेतातील ज्वारीच्या बुड बुडख्यांना मात्र असंख्य अंकुर फुटले. शतपटीने पीक आले. गावाला पुरून उरेल इतके धान्य आले. पर्वतेश्वराच्या बायका मुलांना खूप आनंद झाला. सर्वजण मठात गेले. श्री गुरूंची पूजा आरती केली. त्यांच्या बायका मुलांनी श्रीगुरूंची क्षमा मागितली. श्री गुरूंच्या आशीर्वादाने पर्वतेश्वराचे कुटुंब पूर्ण सुखी झाले. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.